भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. काल स्वर्गीय मासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार झाला, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. या प्रकरणामध्ये पोलिसांनी उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्याच्या नातेवाईकाला अटक केली आहे आणि त्या चौकशीतनं तो उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्याचा नातेवाईक होता हे देखील समोर आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की काल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्ताने महाराष्ट्रासह देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मग पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच अशा पद्धतीची घटना का घडली? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाचं कव्हरेज हे मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचू नये यासाठी कालचा प्रकार केला होता का, अशी आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण काल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने देशभरामध्ये कार्यक्रम जा केले जात होते आणि असे कार्यक्रम असताना जाणीवपूर्वक अशा पद्धतीची घटना घडवून आणली का, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याच्या नातेवाईकाला अटक करण्यात आली, त्यामुळे या षडयंत्रामागचा बोलविता धनी कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम होते. देशभरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महाराष्ट्र भाजपच्या वतीने देखील करण्यात आलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाचं कव्हरेज हे मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचू नये यासाठी अशा पद्धतीचं षडयंत्र रचलं होतं का, याबद्दल आम्हाला शंका आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये तातडीनं चौकशी होऊन उबाठा गटाचा ज्या पदाधिकाऱ्याचा भावाला अटक करण्यात आली त्याची चौकशी झाली पाहिजे आणि अशा पद्धतीनं मीडियाच्या माध्यमातून कव्हरेज मिळू नये यासाठी हे षडयंत्र रचलं होतं का, याबद्दलची चौकशी आणि तपास झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जनाब संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन ज्या पद्धतीनं वेगवेगळे आरोप केले त्या आरोपाचं देखील मी खंडन करतो. खरं तर जनाब संजय राऊत असं म्हणाले की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व कमी आहे आणि भारतीय जनता पार्टीचं स्थान नाही आहे. संजय राऊत यांना मला सवाल विचारायचा आहे. संजय राऊत, तुम्ही विधानसभेत तुमची अवस्था काय झाली हे महाराष्ट्रानं बघितलंय. लोकसभेत तुम्हाला चांगल्या जागा मिळाल्या, त्यावेळेला मतचोरी नव्हती, त्यावेळेला सगळं काही ठीक होतं. जेव्हा महाराष्ट्रामध्ये विधानसभेला देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्हाला यश मिळालं, लोकांनी आम्हाला निवडून दिलं, त्यानंतर तुम्ही शंका घेतायत. आज सामनामधून देखील मध्य प्रदेशातून ईव्हीएम आले त्याच्याबद्दल शंका घेतली जाते. ईव्हीएम मध्य प्रदेशमधून नाही तर पाकिस्तानमधून आणायचे का? संजय राऊत यांना पाकिस्तानच्या ईव्हीएम वर विश्वास आहे का? मध्य प्रदेशातून ईव्हीएम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला येत असतील त्या त्याबद्दल आम्हाला शंका आहे, अशा पद्धतीचं संजय राऊत भाष्य करतात. अहो संजय राऊत, मग काय मतपेट्या ह्या पाकिस्तानमधून आणायच्या का? पाकिस्तानमधून मतपेट्या आणल्या आणि पाकिस्तानहून जर का ईव्हीएम आणले तर ते तुम्हाला चालतील का? मध्य प्रदेशातील ईव्हीएम ला तुमचा विरोध आहे. तुम्हाला खरं तर जनतेनं तुमची जागा दाखवली आहे. अशा पद्धतीचं ईव्हीएम वर शंका घेणं, अशा पद्धतीनं लोकांनी दिलेल्या मतदानावर शंका घेणं हे लोकशाहीचा अपमान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनतेचा अपमान आहे. तुम्ही जनतेचा अपमान करणार असाल तर जनता तुम्हाला निश्चितपणे धडा शिकवेल.
दुसरीकडे अ, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांवरती गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत राऊत यांच्याकडून. चिकटवलेले मुख्यमंत्री असा पहिला आरोप आहे. विशेष करून त्यांचे फोटो वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेले होते वाढदिवसानिमित्त, त्याच्यावरून ही राऊतांनी टीका केली आहे.
खरं तर देवेंद्रजी हे चिटकवलेले मुख्यमंत्री किंवा लटकवलेले नाहीत, तर लटकवलेलं कोण आहे? संजू भाऊ, तुम्ही लटकवलेले आहेत. जनतेने तुम्हाला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत लटकवून टाकलं, जनतेने तुम्हाला घरी बसवलं आणि देवेंद्रजींच्या अभ्यासावर तुम्हाला शंका आहे. देवेंद्रजींचा इतिहास कच्चा आहे असं संजय राऊत म्हणतात. अहो देवा भाऊंचा इतिहास कच्चा नाही, देवा भाऊंचा इतिहास मजबूत आहे आणि देवा भाऊंचं भविष्य मजबूत आहे आणि महाराष्ट्र भविष्य उज्ज्वल आहे. इतिहास कच्चा तुमचा आहे आणि भविष्य अंधारात तुमचं आहे. संजय राऊत, उबाठा गटाचं भविष्य अंधार आहे आणि स्वतः तुमचं भविष्य देखील अंधारात आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. देवा भाऊंनी महाराष्ट्राच्या विकासाचा रोडमॅप सादर केला.
देवा भाऊंनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असे प्रकल्प केले की जे मागच्या सत्तर वर्षामध्ये कुठल्याही सरकारला जमले नाही. अशा पद्धतीचे प्रकल्प देवा भाऊंच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे. त्यामुळे इतिहास तुमचा कच्चा आहे, भविष्य तुमचं अंधारात आहे. देवा भाऊंसह महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातल्या जनतेनं एकदा दोनदा नाही तर तीन वेळेला देवा भाऊंना भरभरून आशीर्वाद दिले आणि त्याच आशीर्वादाच्या जोरावर, जनतेच्या विश्वासाच्या जोरावर देवा भाऊंचं नेतृत्व उभं आहे. कुणाच्या तरी आशीर्वादाने, कुणाच्या तरी विश्वासाने देवा भाऊ आलेले नाहीत. हे जनतेच्या आशीर्वादाने, चौदा कोटी लोकांनी दिलेल्या मताच्या आशीर्वादाने देवाभाऊंचं नेतृत्व उभं आहे.
ठाकरे जो आहे तो ब्रँडच आहे आणि तुम्ही सगळ्या ज्या आहेत त्या बाटल्या आहात ब्रँडीच्या, असं त्यांनी आरोप सुद्धा केलेला संजय राऊतांनी पाहिला.
खरं तर ब्रँड कोण आहे आणि कुणाचा बँड वाजला हे बेस्टच्या निवडणुकीत मुंबईकरांनी बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त भाजपचा ब्रँड आहे, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींचा ब्रँड आहे आणि फक्त आणि फक्त देवाभाऊचा ब्रँड आहे. बाकी सगळ्यांचे बँड वाजवण्याचं काम जनतेनं वेळोवेळी केलंय. राहिला प्रश्न मुंबईचा, तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेस्टच्या निवडणुकीत तुमचा बँड कशा पद्धतीने वाजला, मुंबईकरांनी तुम्हाला कशा पद्धतीनं घरचा रस्ता दाखवला हे लोकांनी बघितलंय. संजू भाऊ, बँडच्या गप्पा आणि ब्रँडच्या गप्पा तुम्ही करू नका. तुम्ही ब्रँडी पिऊन आला असाल म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही करताय. मुंबईकरांनी दोन्ही हातानी तुमचा बँड ठणठणीत वाजवून टाकला आणि तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलेलं आहे. त्यामुळं ब्रँडच्या गप्पा संजय राऊत यांनी करू नयेत.
मुंबई महापालिकेतून दोन त्यांनी विशेषतः आरोप केले. एक म्हणजे भाजपने जे संकल्प मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की ठाकरेंना खान म्हणून महापौर बसवायचा असेल, त्यांचं म्हणणं की अब्दुल कलामांना मग राष्ट्रपती कोणी केलं. स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाजप नव्हता, मात्र मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात होता, अशी अनेक उदाहरणं देता येतील.
खरं तर जे राष्ट्रभक्त मुस्लिम आहेत त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी खांद्याला खांदा लावून सातत्यानं उभी राहिली आहे. अब्दुल कलामांचं नाव घेण्याचा अधिकार संजय राऊत यांना नाही. होय, आम्ही अब्दुल कलामांना राष्ट्रपती केलं कारण ते राष्ट्रभक्त होते. जे जे राष्ट्रभक्त आहेत त्या सगळ्यांसोबत भारतीय जनता पार्टी आणि इथला नागरिक उभा आहे. आम्हाला खानाला विरोध आहे. कुठल्या खानाला विरोध आहे? आमचा अफजल खानाला विरोध आहे, आमचा औरंगजेबाला विरोध आहे. तुमची पिल्लावळ अफजल खान त्यामुळं संजय राऊत आम्हाला तुम आम्ही तुमचा विरोध करतोय. तुम्ही अफजल खानाचा वारसा सांगताय म्हणून आम्ही तुम्हाला विरोध करतोय. जे सच्चे राष्ट्रभक्त मुस्लिम आहेत त्यांच्या सोबत उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकांनी सातत्यानं केलेलं आहे. परंतु अफजल खानाची पिलावळ, अफजल खानाचे विचार सांगून या राज्याला लुटण्याचं काम जे करतायत त्यांना आमचा सातत्यानं विरोध असेल. खान की बान म्हणून जेव्हा तुम्ही मतं मागित होता तेव्हा काय होतं, तर तेव्हा देखील बाळासाहेब ठाकरे यांचं हेच मत होतं की जे अफजल खानाचे वारसदार आहेत, ज्यांची वैचारिक सुनता झालेली आहेत, अशा लोकांना आमचा विरोध आहे. आमचे अमितजी साटम असतील, यांनी ज्या पद्धतीनं मुंबईच्या मेळाव्यामध्ये सांगितलंय की तुम्हाला खान हा महापौर हवाय, तो खान म्हणजे कोण? जो वारसा सांगणार आहे, जो औरंगजेबाच्या विचाराचा वारसा सांगणार आहे, असा खान तुम्हाला बसवायचा आहे आणि त्याला आम्ही विरोध करू. आमचा अब्दुल कलामांना किंवा या स्वातंत्र्य देशभक्त मुस्लिमांनी लढा दिला त्यांना अजिबात विरोध नाही, उलट त्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं काम सबका विश्वास सबका प्रयासच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सातत्यानं केलंय. परंतु खानाची पिल्लावळ घेऊन, खानाचा डीएनए घेऊन, अफजल खानाचा वारसा घेऊन संजय राऊत तुम्ही निवडणूक लढतायत. लोकसभा निवडणुकीला तुमच्या जोगेश्वरी येथील प्रचार सभेमध्ये अशाच पद्धतीनं खानाचा डीएनए घेऊन प्रचारात पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले. अशा झेंडे फडकवणाऱ्यांना विरोध आहे, तर देशभक्त मुस्लिमांसोबत भारतीय जनता सातत्यानं उभी आहे. फक्त अफजल खानाची जी पिलावळ आहे, अफजल खानाची वंशावळ आहे, त्याला आमचा कायम विरोध असणार आहे. आणि मुंबई महापालिकेत देखील सर्वसामान्य मुंबईकर अफजल खानाच्या पिलावळीला, औरंगजेबाचा वैचारिक वारसा सांगणाऱ्याला आणि ज्याची वैचारिक सुनता झालेली आहे अशांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
दुसरीकडे सातत्याने भाजप ज्या बेस निवडणुकीचा दाखला देत आहे, राऊतांचं म्हणणं आहे की पाच पाच हजार रुपये तुम्ही मतं देखील घेतलेली आहे. इतकंच नाही तर मुंबई महापालिका सुद्धा तुम्हाला बिल्डरांच्या घशात घालायची, बेस्टचे डेपो तुम्ही बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी एकंदरीत त्या ठिकाणी मतं विकत घेतली.
बिल्डराची भाषा संजय राऊत यांनी करावी. माझ्याकडे एक नाव आहे श्रद्धा बिल्डर. श्रद्धा बिल्डरमध्ये संजय राऊत यांचा काय संबंध आहे असा माझा संजय राऊत यांना सवाल आहे. या बिल्डरमध्ये संजय राऊत आणि त्यांच्या नातेवाईकांचे किती स्टेक आहेत हा माझा संजय राऊत यांना सवाल आहे. तुम्ही एस आर एच्या आणि बिल्डराच्या गप्पा करू नये. तुमची श्रद्धा ही कुणा बिल्डराच्या सोबत आहे, तुमची श्रद्धा कुठल्या बिल्डराच्या पायाशी आहे याचा सगळा कच्चा चिठ्ठा आमच्याकडे आहे. त्यामुळं आम्हाला तोंड उघडायला भाग पाडू नका. संजय राऊत, तुम्ही पत्राचाळीमध्ये सर्वसामान्य मराठी माणसाला घर नाकारलं.
बीडीडी चाळीच्या माध्यमातून घराच्या किमती वाढवल्या, पन्नास लाख रुपयाला घराचं काम देण्याचं का बेजबाबदार काम उबाठा गटानं आणि तत्कालीन सरकारनं केलं होतं. त्यामुळे बिल्डराची भाषा संजय राऊत यांनी करू नये. तुमचे कसे बिल्डर मित्र आहेत, तुमची कशा पद्धतीनं बिल्डरला प्रति श्रद्धा आहे हे मुंबईतल्या मराठी माणसाला माहित आहे. देवा भाऊ हे सर्वसामान्य मराठी माणसाचं नेतृत्व करतात आणि सर्वसामान्य मराठी माणसाला परवडणाऱ्या किमतीत घर देण्याचं काम मुंबईत कोणी केलं तर फक्त आणि फक्त देवा भाऊंनी केलंय. तुम्हाला आठवत असेल, बीडीडी चाळीमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घर किती रुपयाला होतं? पन्नास लाख रुपयाची किंमत वरळीमध्ये आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी बीडीडीच्या चाळीच्या घराची ठेवली होती. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि बीडीडी चाळीमध्ये परवडणाऱ्या दरामध्ये सर्वसामान्य मराठी माणसाला त्याच ठिकाणी घर देण्याचं काम केलं. संजू भाऊ, जनाब संजय राऊत, बिल्डराची भाषा तुम्ही करताय. अहो, पत्रा चाळीमध्ये हजारो आमचे मराठी बांधव बेघर झाले, त्यांना अजूनही घर मिळाले नाहीत. आधी हिंमत असेल तर त्याच्यावर बोला आणि मग बिल्डराची भाषा करा. तुमची श्रद्धा ही कुठल्या बिल्डराच्या पायाशी आहे हे आम्हाला माहित आहे.
एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी आता दिलेलं आहे की पंच्याहत्तर वय पूर्ण झालेले, आता मोदींनी निवृत्ती घेण्याची गरज आहे. भाजपने एकंदरीत याआधी अशी घोषणा केली.
खरं तर संजय पवार यांचे सॉरी संजय राऊत यांचे राजकीय गुरु शरद पवार हे वयाच्या नव्वदीपर्यंत राजकारणामध्ये सक्रिय आहेत. शरद पवार साहेब यांना शंभर वर्ष आयुष्य लाभो आणि तो शंभर वर्षापर्यंत राजकारणात सक्रिय राहो याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त झाले असं म्हणत संजय राऊत नाकाने कांदे सोलतायत आणि पवार साहेब नव्वदीपर्यंत राजकारण करतायत ते तुम्हाला चालतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजही पंचवीस वर्षाच्या तरुणाप्रमाणे उत्साही आहेत आणि संजय राऊत यांना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर बोलण्याचा अधिकार नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना इथल्या एकशे चाळीस कोटी जनतेनं निवडून दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी कधी निवृत्त व्हायचं हे संजय राऊत यांना ठरवायचा अधिकार नाही. हे ठरवणार आहे इथली जना जनता जनार्दन आणि इथल्या जनता जनार्दनाने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना तीन वेळेला गुजरातचं मुख्यमंत्री केलं, सलग तीन वेळेला देशाचं पंतप्रधान केलं. संजू भाऊ, आपण फक्त अर्ध्या मताने निवडून आलेलो आहोत, आपल्याला हे बोलण्याचा अधिकार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर जर का तुम्हाला बोलायचं असेल तर आधी एकदा मुंबई महापालिकेतल्या कुठल्याही वॉर्डमध्ये, मी संजय राऊत यांना पुन्हा पुन्हा आव्हान देतोय, संजय राऊत यांनी मुंबई महापालिकेतल्या कुठल्याही वॉर्डमध्ये वॉर्ड संजय राऊत यांनी ठरवावा, प्रभाग संजय राऊत यांनी ठरवावा, विभाग संजय राऊत यांनी ठरवावा, कुठल्याही वॉर्डमध्ये संजय राऊत यांनी निवडणुकीला उभं राहावं. भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य बूथ प्रमुख तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. आधी एका वॉर्डमध्ये निवडून या आणि मग पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर टीका करा.
पंतप्रधानांच्या निवडणुकीसंदर्भात शरद पवारांनी पण विधान केले, मी पंच्याहत्तरीमध्ये थांबलो नाही तर मी मोदींना कसं म्हणू, असं ते म्हणाले.
नाही, पवार साहेबांची भूमिका योग्य आहे. फक्त शरद पवार साहेबांना विनंती आहे की त्यांनी हे जनाब संजय राऊत यांना सांगून टाकावं.
रोहित पवार रोहित रोहित पवार यांनी ट्विट केलेलं आहे की सभापती राम राम शिंदे जे आहेत त्यांच्यासोबत विधान भवनामध्ये एक गुंड जो आहे तो फिरत असतो आणि त्या गुंडाच्या टोळीनं पुण्यामध्ये गोळीबार केलेला आहे. त्यामुळे आता गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री आता ह्या टोळीला काय कारवाई करतील किंवा त्यांचं समर्थन करतायत का, असं त्यांनी ट्विट.
खरं तर अनेक लोक हे नेत्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत सातत्यानं फोटो काढत असतात. अशातला एखादा फोटो असेल तर त्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु रोहित पवार यांनी या प्रकरणामध्ये नाकाने कांदे सोलू नये. रोहित पवार यांचे किती गुंडांसोबत कशा पद्धतीचे फोटो आहेत हे देखील महाराष्ट्राला माहिती आहे. रोहित पवारजी, राम शिंदे यांच्याबद्दल तर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाही, कारण कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये तुम्ही अजित दादांच्या आशीर्वादाने निवडून आलात हे अजित दादांनी जाहीर व्यासपीठावर सांगितलं. जर का अजित दादांनी तुम्हाला मदत केली नसती तर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये जनतेने तुमचा पराभव केला होता. आधी त्याबद्दल बोला आणि मग आमच्या राम शिंदे साहेबांवर टीका करा.
दुसरीकडे राऊतांनी आरोप केलेला आहे की कुठेतरी बाळासाहेब ठाकरेंचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि म्हणूनच पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या जाहिरातीमध्ये एकनाथ शिंदे यांनी त्यांचा नखा एवढाही फोटो ठेवलेला नाही. इतकंच नाही तर आनंद दिघेवर सुद्धा ते बोललेले आहेत की दिघे यांचा फोटो त्यांच्या बरोबरीने लावण्यात आलेला आहे. दिघे ही नेते नव्हते, कुठलेही उपनेते नव्हते, फक्त ते जिल्हाध्यक्ष होते.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं महत्व कुणी कमी केलं असेल तर ते उबाठा गटाने आणि संजय राऊत यांनी केलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार संजय राऊत यांना उरला नाही, कारण बाळासाहेब ठाकरे यांनी सातत्यानं सांगितलं होतं, मला जर का काँग्रेस सोबत जाण्याची वेळ आली तर माझं दुकान मी कायमचं बंद करून टाकेल, परंतु फक्त सत्ता मिळवायची आणि वैचारिक सुनता करून संजय राऊत उबाठा गट काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसला.
हे कधीही बाळासाहेब ठाकरे यांना आवडलं नसतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा विरोध करून उबाठा गट हे काँग्रेस सोबत जाऊन बसली, त्यामुळं बाळासाहेबांचा वैचारिक वारसा संपवण्याचं काम, बाळासाहेबांच्या वैचारिक वारशाला खड्ड्यात घालण्याचं काम उबाठा गटाने आणि संजय राऊत यांनी केलेलं आहे. त्यामुळं संजय राऊत यांना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा कवडीचाही अधिकार नाही.
संदीप देशपांडे यांनी देखील आज एक ट्विट केलं आहे की महापौर हा मराठीच असेल, कुठल्याही पद्धतीचा गुजराती आणि भैया नसेल.
खरं तर महापौर कोण व्हावा हे मनसेनं किंवा संदीप देशपांडेंनी भारतीय जनता पार्टीला सांगायची गरज नाही. मुंबईतल्या मराठी माणसाला आज भीती दाखवण्याची गरज तर साथ देण्याची गरज आहे आणि ती साथ देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले लाडके मुख्यमंत्री Deva Bhau आणि भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते. मनसेनी अशा पद्धतीनं मराठी माणसाला भीती दाखवू नये. मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे. संदीप देशपांडे, तुम्ही काळ्या दगडाच्या पांढऱ्या रेषेनं लिहून घ्या, मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे, परंतु तो महापौर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल. तुम्ही मुंबईतले भोंगे हटावे यासाठी आंदोलन केलं होतं, तेव्हा तुमची खानाबद्दल काय भूमिका होती? मुंबईतले भोंगे हटावे यासाठी राज ठाकरे यांनी जे आंदोलन केलं होतं तेव्हा तुम्ही योग्य होतात, आणि आज जेव्हा भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जी अफजल खानाची पिलावळ आहे त्याला विरोध करते, तर लगेच संदीप देशपांडे तुम्हाला मिरच्या लागल्यात. वान नाही तर गुण लागला. कालपर्यंत सन्माननीय राज ठाकरे हे हिंदुत्ववादाच्या भूमिकेत होते, आजही कदाचित ते असतील. संदीपजी देशपांडे यांनी बोलण्याच्या पूर्वी एकदा थोडासा विचार करावा. उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबर जाऊन त्यांची वैचारिक सुनता झालेली आहे. संदीपजी देशपांडे, कृपया आपली वैचारिक सुनता करून घेऊ नका. Thank you.